हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आज आणि आमचे हे जे महाशय आहेत हे खूप लवकर उठलेत, हो ना? हो. आणि तू आता काय पितोयस? गरम पाणी, हो ना? ज्ञानेश्वर गरम पाणी पितो आणि आम्ही रोज सकाळी ना गरम, मी पण एक ग्लास गरम पाणी पिते, ज्ञानेश पण पितो. आणि ज्ञानेशला ना ती जी केटल आहे ना त्या केटलमधून पाणी प्यायला छान वाटतं, म्हणून तो जेवणानंतर पण भले ते पाणी ना गरम असो किंवा कोमट असो पण तो पितो, हो ना? तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी दोन आठवडे गावाला गेली होती, तर झाडांची एवढी विचित्र अवस्था झाली ना, मी तुम्हाला दाखवेल. तर सगळी झाडं सुकलेत. तर आता मला जी झाडं आहेत ती सगळी ती सुकलेल्या ज्या जे पानं वगैरे आहेत ते सगळं मला काढून घ्यायचं आहे. आणि कबुतरांनी त्या खिडकीमध्ये जो खालचा जो पॅसेज आहे एवढा घाण केला आहे ना, तर ते मला सगळं झाडून क्लीन करायचं आहे. तर ते सुद्धा मला मला करून घ्यायचं, मी तर करून घेणार आहे. आणि खरं म्हणजे ना मला सगळ्या झाडांपेक्षा मला तुळशीचं टेन्शन होतं की तुळस खूप नाजूक असते वगैरे, पण सगळी झाडं सुकली पण माझ्या तुळशी तशाच राहिल्या. जे हॉल जी किचनमध्ये जी मोठी तुळस आहे जिथे मी दिवा लावते ती तुळस व्यवस्थित आहे, छान हिरवीगार आहे. आणि बेडरूममध्ये पण जी तुळस आहे ती सुद्धा हिरवीगार आहे, तिला सुद्धा तिची सुद्धा पानं अजिबात सुकलेली नाहीत. तर आणि ना जिथे तुळस असतात घरामध्ये जास्तीत जास्त तुळस असतात ना त्या घरामध्ये लक्ष्मी नांदते असं बोलतात. आणि प्रत्येकावरती देवाचा वास हा असतो, म्हणजे देवाचं लक्ष हे प्रत्येकावरती असतंच, मी असं बोलेल. आणि मी तुम्हाला सांगेल की कसं ना ज्या बेडरूममध्ये जो लाल गुच्छ आहे परत मोगरा आहे, त्या मोगऱ्यामध्ये अगदी छोट्या छोट्या तुळस आल्या होत्या, पण त्या खूप नाजूक होत्या. तर म्हणजे ना खूप बरं वाटलं मला. खरं म्हणजे तुळशींचा टेन्शन होतं, पण तुळशी जगल्या आणि सगळी झाडं सुकून गेलेत. तर तेच आता, तर मी आता सगळ्या फांद्या वगैरे कट करून घेणार आहे आणि घेणार तर आहेच, पण रोज सकाळी मी तर पाणी टाकतेच. तर आता फक्त एकच अपेक्षा करेन की तिथून समजा खाली जी झाडं आहेत, जी सुकलेली झाडं आहेत तिथून जर समजा नवीन कोंब आले तर खूपच छान आहे, नाहीतर मग मला जी कल्याणमध्ये सर्वात मोठी नर्सरी, पाठारे नर्सरी ही सर्वात मोठी नर्सरी आहे. तर मग तेच मला त्या नर्सरीतून झाडं आणावी लागतील. तीसुद्धा मी आता अजिबात आणणार नाही. आता हा मे महिना आहे, तर मे महिन्याच्या एंडिंगला किंवा जूनच्या फर्स्ट आठवड्यामध्ये जाऊन मी पाठारे नर्सरीमध्ये जाईन आणि तिथून मी झाडं आणेल. आणि ती खूप म्हणजे ते कल्याणमध्ये खूप मोठी नर्सरी आहे आणि तिथं तुम्हाला ए टू झेड सगळीच झाडं मिळतील. सो या सगळ्या गोष्टी आहेत, तर मी तुम्हाला दाखवते की झाडं झाडांची काय अवस्था झाली. तर ती सगळी पटापट कामं करून घ्यायची आहेत. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की गावावरून आल्यानंतर मी बॅग खाली केली. बाकी मी माझे कपडे स्वच्छ क्लीन वगैरे करून मी वॉर्डरोबमध्ये घडी घालून ठेवलेत. बाकी ज्ञानेचे सुद्धा कपडे स्वच्छ क्लीन कर करून म्हणजे केलेले आहेत. आता मला व्यवस्थित त्याचे ते कपडे व्यवस्थित मला ऑर्गनाईज करून ठेवायचे आहे. जे ट्रे आहे त्या ट्रेमध्ये, तर ते सुद्धा काम बाकी आहे. त्यानंतर माझे काही परकर आहेत आणि काही ब्लाऊज आहेत, तर ते ना मी अशा घड्या घालून ठेवते ना, तर ते काय होतं म्हणजे कुठलीही म्हणजे कुठलाही साडी किंवा काही ड्रेस वगैरे का म्हणजे ड्रेस वगैरे काढायला गेले किंवा इस्त्री काढायला गेली ना, ते ते सगळे ती थप्पेच्या थप्पे खाली पडते. तर तर त्यासाठी करायचं काय, तर तेच तर त्यासाठी ना माझ्याकडे असे प्लॅस्टिकची जी कॅरी बॅग आहे, जी की चौकोनी असते आणि तिला अशी चैन असते. तर मी तिचा म्हणजे ती ऑलरेडी माझ्याकडे होती, मी तिचा वापर नव्हता केला. म्हणजे आपण पाऊच बोलू शकतो, असं मोठा जो कापडी पाऊच असतो तसंही बोलू शकतो आपण. तर त्यामध्ये मला माझे परकर आणि ब्लाऊज व्यवस्थित ठेवायचे आहे, म्हणजे ते थप्पी पण नाही पडणार आणि त्या बॉक्स छान व्यवस्थित त्याचा बॉक्स तयार होईल आणि त्या बॉक्सवरती मला अजून दुसरं काय वस्तू ठेवता येतील. तर तेच ही एक खूप अशा छोट्या मोठ्या छोटी मोठी कामं आहेत. तर मी आधी ते झाडांचं काम करून घेते. आणि मला खूप वाईट वाटते की म्हणजे खूप म्हणजे बोलतात ना, एवढी हिरवी हिरवी गार झाडं होती आणि फक्त दोन आठवडे गावाला काय गेले आणि अख्खी झाडं सुकून गेली. कारण ही झाडं लहानाची मोठी क म्हणजे मोठी करण्यासाठी खूप कष्ट असतात. जसं बोलतात ना, जसं आपण मुलांना लहानाचं मोठं करतो तसे झाडांनासुद्धा आपण लहानाचं मोठं करत असतो. म्हणजे त्यांना झाड लावतो, त्याला रोज सकाळ संध्याकाळ पाणी घालतो, त्याला खत टाकतो वेळेच्या वेळेला. तर तीसुद्धा मेहनतच आहे. तर ठीक आहे, आता तर मी आधी ते झाडांचं काम करून घेते. गुड मॉर्निंग गाईज, सकाळची वेळ आहे, सकाळचे पावणे सात वाजलेले आहेत. तर मला हे सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग्स हे काम करून घ्यायचं आहे. तर मी दोन महिने गावाला गेली, सॉरी दोन आठवडे गावाला गेली होती. तर तुम्ही बघू शकता की झाडांची काय अवस्था झालेली आहे. म्हणून उन्हाळ्यामध्ये कुठे बाहेर जायचा विचार आला की मला आधी झाडांचं टेन्शन येतं, म्हणून ना झाडांना कुठेही सोडून जायची इच्छा अजिबात होत नाही. बाकी पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये झाडं व्यवस्थित राहतात. म्हणजे तुम्ही दोन दिवस बाहेर जा किंवा तीन दिवस बाहेर जा, थंडाव्यामध्ये कसं झाडं व्यवस्थित राहतात. तर इथे फक्त मनी प्लांट हा एक झाड, त्यानंतर कोरफडचं झाड आणि हे जे आळूच्या पानांचं झाड तेवढीच झाडं राहिलेली आहेत. तर बाकी सगळी झाडं पूर्णपणे सुकून गेलेली आहेत. आणि मी तुम्हाला सांगेल की इथे हे जे आळूच्या पानांचं जे झाड आहे तिथे पण सुद्धा कीड लागलेली आहे. झाडाला पूर्ण सफेद सफेद ते झाडाला लागलेलं आहे. तुम्ही किचनमध्ये बघू शकता फक्त तुळस आणि जी डबल टगर आहे ती आणि हा कढीपत्ता राहिलेला आहे. तर डबल टगरची पानं भले सुकली असली तरी पण त्याला नवीन पालवी आलेली आहे. बाकी सगळी झाडं सुकलेली आहे. लाल गुच्छा, मिरचीचं झाड होतं, कढी दुसरं कढीपत्त्याचं झाड होतं, छोटं क छोटी तुळस होती, ते सगळी झाडं सुकलेत. आणि इथे बाकी बाल्कनीमध्ये झाडं जशीच्या तशीच आहेत, ती नाही सुकली, ती व्यवस्थित आहे. तर मला खूप बरं वाटलं की बाबा चला बाल्कनीमध्ये पण झाडं व्यवस्थित आहेत. तर आता जी सुक आता किचनमध्ये, किचनच्या खिडकीमध्ये आणि बेडरूमच्या ज्या खिडकीमध्ये ही जी झाडं आहेत ती तर जी सुकलेली पानं आहेत, ज्या फांद्या आहेत त्या सगळ्या मी म्हणजे कट करून घेणार आहेत. आणि तुम्ही बघू शकता तर खाली कबुतराने किती घाण केलेली आहे, त्यामुळे हे खालचा भागसुद्धा मला व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा आहे. तर मी पटापट आधी ही जी पानं आहेत ती सगळी पानं फांद्या वगैरे कट करून घेते आणि मग ही खालचं बेडरूमची खिडकी आहे ती पूर्ण क्लीन करून घेते. तर इथे हे जे आळूच्या पानांचं जे झाड आहे तर त्याला छोटे छोटे असे कापूस चिटकले होते, त्या कापसापासूनच कीड तयार होते. तर त्या किडींचा नायलाट करण्यासाठी मी इथे हा गार्डन स्प्रे घेतलेला आहे. मी पूर्णपणे आळूच्या पानांचं जे झाड आहे त्या पूर्ण झाडाला हा स्प्रे मारून घेतलेला आहे, जेणेकरून किडी होऊ नये.
तर इथे माझे हे सगळे नवीन परकर आहेत आणि इथे सुद्धा परकर आहेत. तर काही हे असे परकर आहेत आणि ब्लाऊज आहेत. तर हा इथे एकच ब्लाऊज आहे. तर बाकी जे ब्लाऊज आहेत ते मी प्रत्येक साडीचा जो ब्लाऊज आहे त्या त्या साडीमध्ये मी ठेवलेला आहे. तर असा एकच ब्लाऊज आहे, हा गोल्डन कलरचा, तर म्हणजे तो कुठल्याही साडीवरती मॅचिंग होतो. तर मी हा सुद्धा पाव म्हणजे हा वरतीच मी ब्लाऊज ठेवते. जे म्हणजे कुठलीही सिल्क साडी असेल ना, जिच्यावरती ब्लाऊज नाही ना त्यावरती मी हा ब्लाऊज घालते. तर मला हे सगळे जे परकर आणि हा जो ब्लाऊज आहे तर तुम्ही बघू शकतात की हा पाऊच आहे, हे बघा असा आहे, याला चैन आहे, हे बघा हा पूर्ण असा पाऊच आहे, इथे चैन आहे. तर आता या पाऊचमध्ये हे परकर व्यवस्थित ठेवून घेते मी. तर मी आता इथे माझी जे कामं आहेत ती सगळी आवरून झालेली आहेत. तर मी आता इथे डाळ भाताचा कुकर लावते. तर मी त्या अगदी कुकरमध्ये झटपट अशा पद्धतीने डाळ भात करून घेणार आहे. तर इथे मी तांदूळ धुवून घेतलेले आहेत आणि यामध्ये मी थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. तर मी आधी हा जो कुकरचा डबा आहे तो आधी मी या कुकरमध्ये ठेवून घेते. तर या कुकरमध्ये मी हा कुकरचा डबा ठेवलेला आहे, झाकण ठेवते. आता तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी तडका बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये मी तेल गरम करत ठेव ठेवलेलं आहे आणि त्याचबरोबर इथे मुगाची आणि तुरीची डाळ आहे. त्याचबरोबर मी इथे मीठ घेतलेलं आहे, जिरा, हळद, गरम मसाला आणि इथे मी लसूण टेचून घेतलेला आहे, टोमॅटो, एक मिरची घेतलेली आहे आणि हिंग. तर इथे तेल गरम झालेलं आहे, मी याच्यामध्ये जिरा राई ॲड करते. त्यानंतर यामध्ये लसूण ॲड करून घेते आणि मी आता यामध्ये एक चमचा हिंग ॲड करते, हळद आणि गरम मसालासुद्धा ॲड करून घेते यामध्ये.
आता यामध्ये मी हे जे टोमॅटो आणि मिरची आहेत हे सुद्धा ॲड करते. आणि छान मस्त हे एकत्र म्हणजे मिक्स करून घेते तेलामध्ये. आता मी गॅस बंद करते आणि यामध्ये मी एक चमचा मीठ घेतलेला आहे, तो मी मीठ ॲड केलेला आहे. आता हा जो तडका आहे तो हा तडका आपल्याला ह्या डाळीमध्ये ॲड करायचा आहे. तर मी ते अशा पद्धतीने छान व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता हा हा डबा मी कुकरच्या डबा जो कुकर आहे त्या कुकरमध्ये ठेवून देईल. यावरती झाकण ठेवते. तर यावरती झाकण ठेवून कुकरचा झाकण लावून घेते मी. तर मी कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे, गॅससुद्धा ऑन केलेला आहे. तर मी याला तीन शिट्ट्या देईल. आणि जेव्हाही मला खूप घाई गडबड असते किंवा ज्ञानची जेव्हा शाळा सुरू होते ना तेव्हा मी हेच काम करते. मी सरळ कुकरच्या डब्यामध्येच डायरेक्ट फोडणी देते आणि कुकरला डाळ भात लावते. आता एवढंच आहे की जेव्हा हा कुकर होईल ना तेव्हा फक्त मी डाळ एका छोट्या पातेलीमध्ये काढून छान मस्त त्याला उकळी देईल आणि छान लगेच मी ज्ञानेशला जेवायला वाढेल, कारण ज्ञानेशला खूप भूक लागले. तर तेच ज्ञानेशला आज डाळ भात खायची आहे. आणि त्याचबरोबर इथे कालचा आमरससुद्धा आहे आणि यामध्ये कांदा टोमॅटोची चटणी आहे आणि या डब्यामध्ये घावणे आहेत. तर हे कालचं आहे सगळं. तर तेच डाळ भात आणि टोमॅटोची चटणी वगैरे. तर आम्ही हे दुपारचं जेवण आहे.
थोडं टाकू ना.
टाकलंस तो साईडला.
हा. थांब.
इकडे बघ जे हां मीच आवडतं तुला. हां भारी आहे. Good evening guys. तर आता सव्वा सात वाजलेले आहेत. तर मी इथे दिवाबत्तीसुद्धा केलेली आहे, तुम्ही बघू शकतात. तर आणि आता संध्याकाळची वेळ, तर संध्याकाळी खूप छान मस्त हवा सुटले. तर खूप दिवसानंतर ही हवा सुटले. तर म्हणजे इतर दिवशी हवा असते पण थोडी ना थोडी असे कोमट वगैरे असते, पण आता छान हवा सुटले. आणि आज आहे ना म्हणजे ना जे गरमीचं वातावरण आहे ते खूप कमी आहे, म्हणजे जास्त अशी उन्हाची झळ अजिबात जाणवत नाही. नाहीतर इतर दिवशी ही जी लादी आहे ना तर ही सुद्धा पूर्ण अशी अशी गरम गरम लागते कधी कधी, पण आज तसं काहीच नाही आहे. तर तेच, तर इथे मी चहा केलेला आहे. तर संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळी पाच सहा वाजले की आपला सगळ्या म्हणजे सगळ्यांना चहाची तलप असतेच. तर आम्ही आता इथे ब्लॅक टी घेतो आहे आणि तुम्हाला दाखवते ज्ञानेश काय करतोय. तर ज्ञानेशचं नेहमीचं आहे, तो तिकडे बेडरूममध्ये खेळतोय. तर इथे सव्वा सात वाजलेले आहेत आणि ना संध्याकाळची वेळ असेल ना तर आम्ही हॉलमध्ये असू ना तर बेडरूमची लाईट आणि किचनची लाईट बंद असते. तर आता मी हॉलमध्ये नाही आहे, तर मी आता बेडरूममध्ये आहे, कारण आता मला ज्ञानेशचा थोडा अभ्यास घ्यायचा आहे. तर तेच, बाकी फक्त मी किचनची लाईट चालू ठेवते, कारण इथे गणपती बाप्पांचं मंदिर आहे, त्याच्यामुळे फक्त ही किचनची लाईट चालू ठेवते. जर हॉलमध्ये असेल तर हॉलची लाईट किंवा बेडरूममध्ये लाईट बंद असते. तर आणि तुम्हाला सांगेल की ना इथून जी बेड बेडरूममध्ये जी खिडकी आहे तिथून एवढी मस्त म्हणजे छान मस्त अशी हवा येते. आणि हे बघा ज्ञानेशच्या गाड्या, अशा लाईनीशीर गाड्या असतात. हे काय ज्ञानेश इथे शिट्टी, हे हे असं का बांधलंय? हां काय अच्छा शिट्टी बांधलंयस. हां ज्ञानेशचं नेहमीच आहे, म्हणजे तो ना इथे अशा गाड्या लाईनीशीर लावतो आणि इथे छान मस्त अशा गाड्या खेळतोय. तर इथे मी ज्ञानेशच्या अभ्यासाचे सगळे बुक्स काढून ठेवलेले आहेत, इंग्लिश आणि गणिताचे. कारण मला कसं माहिती आहे का, ज्ञानेशला आहे ना आधीचा अभ्यास विसरून नाही चालणार, कारण जो अभ्यास होता त्याचा पुढचाच अभ्यास ज्ञानेशला आहे. म्हणजे जसं की ज्ञानेशला वन टू फिफ्टीपर्यंत हे होतं, म्हणजे रायटिंग होती, नंबर रायटिंग होते, त्याच्या पुढचं पण ज्ञानेशला असणार आहे. तर ते मागचे नंबर विसरून नाही चालणार, तर ते त्याची प्रॅक्टिस घ्यायची, ती प्रॅक्टिस घेते. आणि तसंही सुंदर अशी या खिडकीतून हवा येते. संध्याकाळी सहा वाजले ना की बेडरूमच्या खिडकीमध्ये खिडकीमधून हवा येते आणि ही जी हवा आहे ना डायरेक्ट हॉलपर्यंत जाते असं आहे. तर कधी पण आम्हाला जर आम्हाला हॉलमध्ये बसायचं असेल ना तर मी आधी ही बेडरूममध्ये खिडकी आहे ना तर ही लावून घेते. आणि जेव्हा पप्पा येतात ना, आई पप्पा, तेव्हा आई पप्पा इथे बेडरूमच्या खिडकीमध्येच बसतात, कारण इथं सुंदर हवा आहे. मी सुद्धा ना जेव्हा मला चहा प्यायचा असतो ना तेव्हा मी इथे बसते, तिथे माझा इथे कॉम्प्रेसरवरती इथे मी चहाचा कप ठेवते आणि मस्तपैकी हवेचा आनंद घेत घेत चहा पिते. तर तुम्ही खाली बघू शकतात की तिकडे त्या साईडला इकडे त्या मुलं क्रिकेट खेळतात. हे बघा, मुलं इथे क्रिकेट खेळतायत असे. आणि इकडेच खाली काय कार्यक्रम माहिती नाही आहे, तिकडे पुढे सुद्धा आहे. तर तर इथे कार्यक्रम आहे. बाकी इथे मुलं क्रिकेट खेळतात. इथे त्या साईडला सुद्धा ही जैन ही जी जैन सोसायटी आहे ना, त्या जैन सोसायटीमध्ये पण तिथे पण मुलं खेळत असतात, पण आज मुलं दिसत नाही आहेत. बाकी आमच्या गार्डनमध्ये इथे खाली मुलं दिसणार नाही आहेत. मुलं दिसतात पण साडेसात पावणे आठ नंतर दिसतात असं आहे. आणि आता खूप जणांच्या शाळासुद्धा सुरू झाल्यात. आणि तुम्ही इथे बघा, मी इथे फांद्या सगळी पानं वगैरे काढले तर ना कसं वाटतं ना, पूर्ण असं ओसाड ओसाड वाटतं. <laughs> चला तर चहा पिऊन घेतो आता आम्ही. तर गुड मॉर्निंग गाईज, मी कालचा व्हिडिओ एंड नाही केला, मला कालचा व्हिडिओ एंड करायचा आहे. तर काल रात्री मी न्यायचा थोडा अभ्यास घेतला आणि जेवण आम्ही लगेचच झोपलो आणि टी व्ही बघ टी व्ही बघून वगैरे झाल्यानंतर आम्ही झोपलो. तर आजकाल ना म्हणजे सवयच लागलेली आहे की ना जेवायला बसलो की टी व्ही हवायच असं आहे. या सगळ्या गोष्टीत हे सगळ्यांच्या बाबतीत आहे. आपण जेवायला बसलो की आधी आपण टी व्ही लावतो आणि टी व्ही बघता बघता आपण जेवतो, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि एकदा टी व्ही बघायला लागलो की मग जेवायला मग काय जेवण पटकन होत नाही. त्या ठिकाणी आपल्याला अर्धा पाऊण तास तरी लागतोच जेवायला, कधी कधी एक तास पण लागतो. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज मी हा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या आणि good night, sorry good morning. <laughs> काय आता सकाळ आहे.